अकलूद या गावातून गेल्या दोन दिवसापासून बेपत्ता झालेल्या पासष्ट वर्षीय वृद्ध इसमाचा मृतदेह भुसावळजवळच्या तापी नदीच्या पात्रात आढळून आला. सदर मृतदेह पाण्यात तरंगत असल्याचे नागरिकांनी पाहिले आणि faijpur पोलिसांना माहिती दिली. faijpur पोलिसांचे पथक त्या ठिकाणी गेले व त्यांनी ओळख पटवण्याचे आवाहन केल्यानंतर सदर वृद्ध इसम अकलूद येथील असल्याचे स्पष्ट झाले. ही घटना बुधवार दिनांक बारा march रोजी उघडकीस आली होती. तेव्हा या प्रकरणी faijpur police ठाण्यात दिनांक बारा march बुधवार रोजी रात्री अकरा वाजून सत्तावन्न मिनिटाला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. अकलूद या गावातील रहिवासी प्रभाकर कडू पाटील वय पासष्ट हे गेले दोन दिवसापासून बेपत्ता होते. कुटुंबियांकडून त्यांचा सर्वत्र शोध घेणं सुरू होता. दरम्यान भुसावळजवळच्या तापी नदीच्या पात्रात एक मृतदेह तरंगत असल्याची माहिती नागरिकांनी faijpur पोलिसांना दिली. faijpur पोलिसांचे पथक त्या ठिकाणी गेले. त्यांनी मृतदेह तेथून काढला आणि yawal ग्रामीण रुग्णालयात आणला. या ठिकाणी ओळख पटवण्याचे आवाहन केल्यानंतर ते प्रभाकर कडू पाटील वय पासष्ट राहणार अकलूद हे असल्याचे स्पष्ट झाले. तेव्हा या प्रकरणी faijpur police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार विकास सोनवणे करीत आहे.